मैं समुंदर हूँ, लौटकर वापस जरूर आऊंगा. माजी आमदार विलास लांडेंचं अखेर ठरलं. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. पिंपरी चिंचवडच्या राजकारणातील वस्ताद अशी ओळख असलेले माजी आमदार विलास लांडे आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने नवा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. ajit pawar गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी नुकतीच sharad pawar यांची भेट घेतली. यावेळी लांडे यांचे सुपुत्र आणि माजी नगरसेवक विक्रांत लांडे यांच्यासमवेत ते होते. त्यामुळे शहराध्यक्षासह चौदा नगरसेवक sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत, यावर शिक्कामोर्तब झाले आहे. विशेष म्हणजे स्वतः विलास लांडे यांनी sharad pawar यांची भेट घेणार असल्याचंही व्हिडिओ प्रसारमाध्यमातून पुढे आलं आहे. त्यामुळे ajit pawar गटातून शहर अध्यक्षांसह चौदा माजी नगरसेवक बाहेर पडण्याच्या खेळीमागे विलास लांडे यांची चाल आहे, असे निरीक्षण राजकीय जाणकारांनी नोंदवले आहे. एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार महेश लांडगे यांनी सुरुंग लावला. दोन हजार सतरामध्ये राष्ट्रवादीची महापालिकेत सत्ता गेली. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादीला चिंचवड आणि भोसरी मतदारसंघात अधिकृत उमेदवारीही देता आली नाही. विधानसभा निवडणूक तीन महिन्यावर आली असताना सध्याच्या स्थितीला महायुतीकडे शहरात अश्विनी जगताप, महेश लांडगे, अण्णा बनसोडे, उमा खापरे आणि आता अमित गोरखे असे पाच आमदार आहेत. महाविकास आघाडीकडे एवढ्या बलाढ्य शक्तीला तोडीस तोड स्थानिक नेता नाही. त्यामुळे ही पोकळी भरून काढण्यासाठी sharad pawar यांनी हुकुमी एक्का बाहेर काढला आहे. माजी आमदार विलास लांडे असा एकमेव नेता आहे जे पिंपरी चिंचवडमधील महायुतीच्या विरोधी वज्रमूठ बांधू शकतील. आता ही रणनीती जवळपास निश्चित झाली आहे. कारण मेरा पानी उतरता देख मेरे किनारे घर मत बना लेना, मैं समुंदर हूँ लौटकर वापस जरूर आऊंगा अशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. राष्ट्रवादीच्या तत्कालीन पक्षश्रेष्ठींनी माजी आमदार विलास लांडे यांचे पंख छाटण्याची भूमिका घेतली. दोन हजार चौदा मध्ये भोसरी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या तत्कालीन नगरसेवकांनी आणि स्थानिक नेत्यांनी अप्रत्यक्षपणे अपक्ष उमेदवार महेश लांडगे यांचे काम केलं. त्यावर तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे कारभारी ajit pawar यांनी कोणतीही कारवाई केली नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत स्वर्गीय दत्ता काका साने यांनी उमेदवारीवर दावा केला. त्यामुळे साने की लांडे यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत निर्णय झाला नाही. अखेर लांडे यांना अपक्ष निवडणूक लढवावी लागली. तत्पूर्वी लोकसभा निवडणुकीत उमेदवारी मिळावी म्हणून लांडे यांनी मागणी केली होती. त्यानंतर विधान परिषद निवडणुकीसाठी लांडे यांनी अर्ज भरला, पण त्यामुळे अर्ज मागे घेण्याच्या सूचना करण्यात आल्या.
पिंपरी चिंचवडच्या राजकारणात एकेकाळी विलास लांडे यांचा शब्द प्रमाण होता. मात्र दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत ajit pawar आणि पक्षश्रेष्ठी यांनी लांडे यांना निवडणुकी प्रक्रियेतून साईड ट्रॅक केले. त्याची किंमत लांडे आणि पक्षाला मोजावी लागली. शहरातील सत्तेतून राष्ट्रवादी एक प्रकारे हद्दपार झाली आणि लांडे यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागला. राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. ajit pawar यांनी महायुतीमध्ये सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. यावेळी लांडे यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. मात्र अनेकदा ते sharad pawar यांच्या व्यासपीठावरही दिसले. राष्ट्रवादीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची जी अवस्था झाली तीच लांडेंनी अनुभवली. दोन हजार चोवीस मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून मी इच्छुक आहे, तयारी आहे असा दावा करणाऱ्या लांडे यांना अजित पवारांनी डावलले. त्या ठिकाणी आयात उमेदवारांना संधी देण्यात आली. त्यामुळे भोसरीसह पिंपरी चिंचवडमध्ये विलास लांडे समर्थकांमध्ये मोठी चीड आहे. ajit pawar यांच्यासोबत जाऊन काय मिळाले असा प्रश्न उपस्थित करीत लांडे समर्थक मोठी टीम आता sharad pawar यांच्या वाटेवर आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघातून आपण इच्छुक नाही अशी चर्चा विलास लांडे यांनी स्वतः घडवून आणली आहे. त्यांचे भाचे आणि ajit pawar गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी मी इच्छुक आहे असा दावा करीत महायुतीत बंडखोरीचे संकेत पंधरा दिवसापूर्वी दिले. त्यासोबत चौदा माजी नगरसेवकांनी sharad pawar यांची भेट घेतली आणि बंडाचे निशाण फडकवले. मात्र खरा योद्धा अद्याप मैदानात उतरला नाही असे चित्र होते. विलास लांडे sharad pawar गटात प्रवेश करणार निश्चित झाले आहे. तसेच भोसरीची जागा तुतारीला सोडण्यात येणार असून त्या बदल्यात पिंपरीची जागा मशाल चिन्हावर लढवली जाणार आहे. त्यामुळे भोसरीत विलास लांडे विरुद्ध भाजपाचे महेश लांडगे असा सामना पुन्हा एकदा पाहावयास मिळणार आहे. या लढाईत लांडे यांच्या रथाचे सारथी म्हणून अजित गव्हाणे असतील असे राजकीय जाणकार सांगतात. कारण राजकीय भविष्य नसेल किंवा महत्वाकांक्षा नसेल तर विलास लांडे sharad pawar गटात का प्रवेश करतील असा साधा प्रश्न अनुत्तरीय आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.